नेर येथील किलबिल बाल संस्कार केंद्र व विद्यानिकेतन द्वारा यवतमाळ Amravati महामार्गावर असलेल्या निर्मल बन्सी लॉन येथे किलबिल महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रेरणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजा चोपडे, सचिव प्राध्यापक अजय मोरे, सहसचिव प्राध्यापक N U Dhande, power of मीडियाचे नेर तालुका अध्यक्ष नवनाथ दरोई व्यासपीठावर उपस्थित होते. अध्यक्षांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करून बक्षिसांचे वाटप करण्यात आले. ज्या सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात गणेशाच्या आरतीने करण्यात आली. संविधान बचाव गीतावर चिमुकल्याने आपली कला सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांसह सृष्टी गवारे, सुरभी लोखंडे, आदित्य उसरे यांच्यासह अन्य विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कल्पना बांडे, रोहिणी गिरोलकर, चंदा मिसळे, आरती देशमुख, प्रिया उगवेकर, हिमानी गुल्हाणे, कल्पना नैताम, स्वाती येवतीकर, त्रिवेणी भोयर, तेजस्वी चिरडे, शिवानी बोबडे, रुपाली केनेरकर, शोभना सव्वालाखे, सुवर्णा कुरशिंगे, मीना कोडापे, प्रणाली तुपट, प्रिया राऊत यांनी अथक परिश्रम घेतले. सूत्रसंचालन चंदा मिसळे, प्रास्ताविक स्वाती येवतीकर, तर पाहुण्यांचे आभार आरती देशमुख यांनी मानले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.